मला बी माहिती आहे.
या कुस्तीला पंच म्हणून इंडियन आर्मीचे सुभेदार, आमचे मार्गदर्शक उत्तम पाटील सर, गंगावेस तालमीचे वस्ताद हे राहतील पंच म्हणून.
शाबास. अतिशय हा बसा की जरा त्या कोपऱ्यावर घेतलं तर बरं होईल. तुम्हाला लिंक देतो, त्यावर लय भारी कुस्ती दिसते. अतिशय चांगली कुस्ती. बंटी खान शाबास. आखाड्यावरती कुस्ती लागली आणि त्या कुस्तीला पंच त्या तोलामोलाचा आहे. करवीर केसरी ची मानाची गदा सेंट्रल आर्मीनं नोकरी दिली उत्तम पाटील. सिकंदर शेख पैलवान चे मार्गदर्शक आहे. शाबास, एकेरी पट. शाबास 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 शाबास. काकतनं डोबला, पाठीवर निघाला. डाव बघा, डावाचं चॅनल बघा. शाबास आहे.
क्या बात है.
वा रे वा,
ओहो हो,
दोघांनाही बलदंड ताकद आहे. ओ
टाळ्या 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 झाल्या पाहिजेत मित्रांनो.
टाळ्या,
ये हुई ना बात.
काय कुस्ती आहे.
शकील साहब, ऐसा लग रहा है अब रत्नागिरी में ये कुश्ती की टूर्नामेंट शुरू है. तालियां बजनी चाहिए.
आत घ्या कुस्ती. कुस्तीकडे बघा. हलगेवाले जरा फिरून या जरा चाड दर्यात. कवा गेला आणि कवा आला कळालं असलं पाहिजे. जपून जावा. दोघा अंगावर पडले तर हलगीवाला वळखणार नाही. घोटना ठेवला, सुंदर असा घोटना दादा शेळकेनं ठेवलेला आहे. बघा, सुंदर घोटना ठेवलेला आहे. बंटी कुमारचं वजन भारी आहे, ताकद बलदंड आहे. शाबास. पण तो दादा आहे, नावातच दादा आहे त्याच्या. भारत मातेच्या कीर्ती मुकुटातला तो एक अस्सल हिरा आहे मंडळी. अनेकांना चारी मुंडे चित्त करणारा दादा शेळके आहे. महाराष्ट्र केसरीच्या अधिवेशनामध्ये धुमाकूळ घालणारा दादा आहे. माती विभागात अनेकांना चारी मुंडे चित्त करणारा दादा आहे. आणि बंटी तोड उत्तम देतोय, पुन्हा खडाखडी लागणार गोष्टी का. दोघांनाही माती अंगावरती घेतलेली आहे. दोघांच्या तब्येती बघा, सोन्याचं पाणी ओतल्यागत तब्येत आहे दादाची.
अतिशय सुंदर कुस्ती, पाहणाऱ्याच्या डोळ्याचं पारणं फिटायला लागलेलं आहे. यानंतर माऊली जामदाडे शंभर गदेचा मालक आखाड्यावरती लढणार आहे. हो, पुत्र व्हावा ऐसा गुंडा त्याचा त्रिलोकी झेंडा. कुछ करके दिखाओ, कुछ बन के दिखाओ. नाम भी कमाओ और दाम भी कमाओ, दोनों कमाओ. दोन हजार बावीस साली पुन्हा एकेरी पाठ. शाबास आहे. हो, कुस्ती समा. अरे वा, सुंदर एकेरी पट काढला, अंगावरती गेला आणि दादा शेळके विजयी झाला.